अमळनेरचे दादू भगत महाराज यांच्याकडे कानबाई मातेचे रविवारी दिनांक सत्तावीस आठ तेवीस रोजी महाआरती करून आगमन झाले. कानबाई मातेचे सात वाजेनंतर पूजन व आरती झाल्यानंतर रात्रभर भजन, डुबल्या व फुगड्या, डीजेच्या तालावर कानबाई मातेच्या ठेका धरणे असे विविध कार्यक्रम संपूर्ण रात्रभर जागरण केले जाते. यावर्षी पावसाने मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे तुटवडा असल्याने दादू भगत महाराज व त्यांचे परिवार, मित्र परिवार यांनी कानबाई मातेला एकच साकडे घातले. पावसाचे आगमन होऊन सर्व शेतकरी नागरिक यांना सुखी ठेव अशी प्रार्थना कानबाई मातेकडे केली. सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान कानबाई मातेचे नदी किनारी विसर्जन करण्यासाठी डीजे तालावर शनीपेठपासून सुरू करून संपूर्ण अमळनेर शहरात मोठ्या जल्लोषात उत्साहात कानबाई मातेचे विसर्जन केले जाते. कानबाई मातेचे विसर्जनाच्या वेळी धुळ्यातील आई पार्वती जोगी यांचे विशेष उपस्थिती होते. विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. दादू महाराज भगत व परिवार, अमळनेर येथील भाविक, बाहेरगावून आलेले जोगी मित्र परिवार व अमळनेर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माणुक बिरासू पिव्या पितांबर नेसू नाक मास्तर जाण नसू डोईवर मोत्यान चोंबलीसू तांबा पितळिंगा हवी सुद्धा जबाब देणारी मी कन्हेर कान
कानबाई माता.
देख बंधू, मनासाठी कष्ट उठाड मी जाय तुम्हाला कष्टाले फळ दिसू आणि बाणीले माता उभी रासू सदने मावने पंढरपूर बसू जो मना दरबार म्हणत हसत ठेवड बढाव जाय अंबानी अमराई लावता अशी नाव निमित्त तिऱ्यात नाही काय.
कानबाई माता. माता.
जय माताजी, जय श्री महाकाल. आज आपल्या अमळनेर नगरीमध्ये दादू भगतच्या इथं कानबाईचा मोठा उत्सव साजरा होत आहे. जसं सालाबादप्रमाणे आदिमाया शक्ती कानबाई माता त्यांच्या घरात विराजमान आहे. तीरथची कानबाई आहे आणि नवसाला पावत असती, त्यामुळं हा उत्सव दादू भगत खूप मोठ्या उत्साहात आज साजरा होते. अमळनेरकर वासियांना आमच्या कानबाई उत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा. जगदंबा लवकर वरून वर्षा होऊ दे, शेतपाणी पिकू दे, हीच जगदंबाच्या चरणी आमची प्रार्थना आहे. जय श्री महाकाल.
बोला कानबाई माता की जय, कनेर बिजोरा की जय, बुद्धशा माता की जय. अमळनेर गावात शनीपेठ चोपडा नाका पहिला, तिथे माझ्या घरी मी दादू महाराज भगत, श्री पार्वती नंदगिरी जोगी, किन्नरा काळा श्री महामंडलेश्वर धुळे. आमच्या इथे सालाबादाप्रमाणे कानबाई माता उत्सव तीन दिवसपासून राघव दडणे, रास दडणे, माताचं आगमन, पूजाविधी संपूर्णप्रमाणे केली. जेव्हा माझे चेले लोक, म्हणजे शिष्य परिवार, गावातले लोक, गलीतले लोक, सर्व लोकांनी मला सहभाग केलं. कानबाई माता चरणी एवढीच प्रार्थना करतो तर सर्वांना सुख शांती देव, सर्वांची मनोकामना पूर्ण करो आणि आमच्या हाताने सर्वांचा उद्धार, हीच कानबाई माता चरणी आमची प्रार्थना. बोल कानबाई माता.